मित्रांनो, जे कटफळचं मैदान झालं, मन जिंकणारे बैलजोड, त्यातील एक बैल, बैलाचं नाव सांगा.
रावल्या.
कुठल्या गावचा आहे हा?
बोंगवली.
कुठं आलं?
वीरच्या पुढे एक 10 किलोमीटर.
पण जवळ मोठं जिल्हा पुणे.
बोर तालुक्यात. हां.
बर, बैल कुठून आणलेला आहे, खरेदी वगैरे कुठं?
काय नाही, घरच्या गायचं वासरू तयार केलं.
घरच्या गायचा? वा, बर. आणि कुणाची पैदास वगैरे काय?
आता ते काय नाही, आम्ही आपलं सीमेश्वरी केलेलं होतं.
सीमेश्वरचा बैल आहे. बरं, सगळ्यात मोठं यश त्याच्या कारकिर्दीत म्हटलं कुठलं?
आदतपणात घेतलं होतं.
कुठलं घेतलेलं?
हां, सिंधमध्ये.
होय.
हां.
बरं, आज जे मैदान होतं त्यात एक मोठा विजय मिळवला.
त्याच्यात आनंदी आहे आम्ही.
आनंद आहे.
हां.
हां. कारण काय माहिती आहे का, तुमची चर्चा का होते माहिती आहे का, बकासूर ज्यावेळेस पळाय असतो त्यावेळेस सबंध महाराष्ट्राचं लक्ष असतं, सगळ्यात आवडीचा देव, आपण त्याला देव म्हणतोय.
देवच मानतो की आम्ही.
हम्म.
आमची बी इच्छा होती ना गाड्यात पळावं म्हणून त्याच्या, पण अजून योग आला नव्हता, कारण की आम्हाला तसे पायरी भेटत नव्हती.
हम्म. हम्म.
आता जर योग आला तर पाहणार.
बरं, काय सांगाल तुम्ही, काय सांगाल?
सांगे बोल की.
बोल की. तुम्ही काय सांगाल?
काय नाही, सगळं आमचं काय म्हणणं नाही की बैल पळला चांगला नाही का, बकासूरही चांगला आहे, हाही नाही का पळतोच बैल, फक्त बैलाला कमी लेखू नका कुठल्या गोष्टीला, असं म्हणायचं आम्हाला.
बर. हम्म. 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 बर, पळतात.
सामान्य माणसाचे बैल पळतात.
बर, आता तुम्ही काय करता सामान्य म्हणताय म्हणून?
आम्ही आपलं काय असंच किरकोळ शेती काम वगैरे करून.
किती एकर शेती आहे?
आमची बाई 5-6 एकर.
5 एकर. काय असतं शेतात?
आता आपलं काही भाताचं ज्वारी असंच.
बर, ह्याच्याबरोबर पायरा कुठला होता?
चाळीसगावचा बैल आहे, ते आमच्या इथं आलेलं नाही का, घेतलेलं मी खरेदीचे.
हां, कितीची खरेदी आहे ती?
आलं ते सांगता यायचं नाही आपल्याला ते नाही का.
बरं बरं, ठीक झालं नाही.
हां, त्यांच्या मित्रांनी घेतलं आहे त्याचा नाही का, त्यांनी बैल घेतला आहे, त्यांना आता योग आला, हो त्यांनी घेतला, योग आला, ते म्हणले आपण पळायचं आहे.
हां हां, त्यांनी घेतलेलं आहे. हम्म.
मग त्यावेळेस नियोजन झालं आमचं. मी
नाव ह्याचं राहुल्या.
राहुल्या
आता राहुल्या एवढं पळतोय, सगळ्या गोष्टी होतात, अडचण काय होती जर पुढं जायसाठी? आज तो कमालीचा पडला, एक लोकांच्या प्रेक्षकांच्या मनात जागा मिळवली, पण काय अडचण काय येतं जायचं असेल?
पैरे असून अडचण होते, बाकी काहीच नाही. पैरे झाले पाहिजे ना. आपण पुढच्या बैलाला फोन केल्यानंतर तो म्हणतो तुमचा बैल कुठं राहतो, असा विषय होतो मेन म्हणजे.
हम्म. हम्म, हम्म.
गुलालाच पाहिजे ना.
हम्म. मग सगळ्या गोष्टीवर पळणं हाच एक आपण इलाज आहे का?
हो, आपल्या बैल जर पळ दाखवल्यानंतरच मग समोरचा माणूस आपल्याला बैल देऊ शकतो ना.
हम्म, हम्म, हम्म.
आज त्याने करून दाखवलं त्याचा, तो जे पळला ना त्याच्या कामाला नाही पळला तो.
हम्म. हम्म. बर, कसं आहे दाताला वगैरे?
सायदा
पाचवा दात लावलाय का?
हो,
बर, आणि साधारण वय किती येतं वयात म्हणलं तर?
3.5-4.
4 वर्ष, 4 वर्ष धरून चाला आपलं.
3.5 ते 4.
हां, एक महत्त्वाचं काय माहिती आहे का, घरच्या गाईचा खोंड आणि घरच्या गाईचा खोंड खूप वर्ष लागले यश बघाय काय?
हो, खूप वर्ष.
किती, 4-5 वर्ष आदत मध्ये पळायचा ना?
नाही, आदतमध्ये बांधून पळत होता.
हो, आदतमध्ये पळता, आदतमध्ये आम्ही पळवला, आदतमध्ये चांगला पळतो नाही का, काही विषय नव्हता त्याचा. पण आता हो
आदतमध्ये नंबर आहेत त्याचं
नंबर आहेत 7-8.
हो.
चांगल्या
7-8 नंबर,
ते
बैलांवर पण पळलाय.
एक एक नंबरचं हरण्या,
चांगल्या हरण्या, मोरदरीच्या हरण्या पळलाय,
हो, 301
मोरदरीचा हरण्या,
आंगरेवाडी सांबा,
हरण्या बैलावर पण पळलाय.
सगळ्या बाय नंबर पळलाय मोठ्या मोठ्या.
परत विट्याचा जीवा, मोरदरीचा हरण्या, विट्याचा जीवा, आंगरेवाडी सांबा, परत का ह्याचा काम काय ते तांगवडीचा सर्जा,
हा, एक एकानं बोलू काय मग कळालं. हा,
आदतमध्ये बांधून पळलाय.
संग्राम, मौरीचा संग्राम आदतमध्ये.
हो, चांगलं चांगलं.
मोठा आहे, चांगली मोठा बैल आहे हा तसा, त्यामुळं टीम मोठी लागत असेल याला.
हो,
नाही, तीनच माणसं असतात.
टीमचं काही नाही जमत नाही का, बैल शांत आहे, रागीट नाही, असं काही प्रॉब्लेम नाही, एका माणसं घेऊन जाऊ
टीम शांत आहे, हो का? एका माणसाने सोडायचा
एका माणसानं का?
शकतो. हो,
आणि एकाच दाव्यावर न्यायचा.
हो, एका
घरी एका 2.5 वर्षात
आमचं एवढं एवढंसं बारकं पोरगं आहे, 2.5 वर्ष, ते वर अंगाव बिंगाव खेळतो, मारत नाही काय नाही.
हा, कारण मोठ
फक्त एकदा गट पळून आला ना आम्ही बी जायचं नाही त्या पुढं.
हा ना, तर
हा
घरी गेल्या शांत.
मैदानात असा राग आहे.
हा, राग आहे.
बर, ड्रायव्हर कोण होतं गाडी?
ड्रायव्हर ते त्यांच्याकडूनच होतं चाळीसगाववाल्यांचा.
त्यांच्या.
40. बरं मित्रांनो, एक छोटीशी मुलाखत, कारण आता पळायला जायचे, बैल दमलेला आहे. एक चांगल्या प्रकारचा विजय मिळवला आणि त्यांनी सांगितलं सर्वोत्तम यश आहे, कारण बकासूर म्हटलं की सगळीकडे लक्ष लागलं महाराष्ट्रभर, त्यांच्याही आवडीचा बैल आहे, देव म्हणतात ते. तर आता ह्याच्याबरोबर कोण पळालं ते आपण थोडं बघूया आणि त्यांच्याकडून काय माहिती घेऊया. तर राहुल्याबरोबर एक बैल पळाला आणि त्यानं मना जिंकली. सांगा बैलाची ओळख.
बैल हा मूळचा छत्रपती संभाजीनगरचा आहे. राजेश राठोड म्हणून आमचे मित्र आहेत. तो बैल आता आमच्याकडेच असतो.
कुठं तुमच्याकडं?
डोंजे सिंहगड पायथा,
बरं बरं, पुणे.
पुणे. हा
बरं, हां. मग हा बैलाचा किती कसं दाती कशी आहे काय?
आत्ता तो 6 दाती आहे.
हा,
3.5 वर्षाचा बैल आहे तो. शंकरपाटामध्ये पाहिलेला आहे तिकडं. आणि
शंकरपाटात काय त्याचं राहिलेलं आहे विक्रम?
म्हणजे विक्रम म्हणजे तिकडे केलेले त्याने छोटे मोठे बिनजोड वगैरे आणि शंकरपाटात केलेले आहेत. तिकडचं आपल्याला एवढं काय माहिती नाही, पण इकडचं त्याचं हे पाचवंच मैदान आहे.
काय केलंय 5 मैदानात तरी कामगिरी?
त्यातले 3 मैदान गटपास आहे. त्यातले 3 मैदान गटपास आहे. एका मैदानात मार खाल्लाय आणि आज
बर
पुसेगावला गटपास आहे आणि सेमी 5मध्ये एकदम थोड्याशा एक 2-3 फुटाच्या अंतरावरती गाडी आपली पडली होती.
बर, ह्याचं नाव काय?
बुलेट.
बुलट.
हो
बरं, आता शंकरपटात पळणारा बैल हा आता इकडं आला, तर इकडं काय अडचण झाली, कशा पद्धतीनं गोष्टी घडत गेल्या?
हो. अडचण काय आली नाही. त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं होतं, आपण सुद्धा बैलातलेच आहे, त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने आणि त्यांचा जो खुराक होता आपण तोच कंटिन्यू ठेवला बैलाला.
काय हो, बरेचसे आता लोक भरपूर संभाजीनगर येथील बैल पळतात, शंकरपटातली पळतात. तर काय खुराक म्हणजे काय असतो नक्की?
त्यांच्या तिकडं दूध पाजतात, आपलीकडं उडीद डाळ किंवा असं जे काही असतं आपलीकडचा जो खुराक तो असतो. पण आपण काय केलं की त्याला लगेच मॅच होणार नाही म्हणून आपण दूध त्याचं ते कंटिन्यू ठेवलं आणि संध्याकाळचं पीठ आणि शेंगदाणा पेंड त्यांनी ते लावली, तेवढंच देतो आपण.
लिमिटेड आहार असतो का?
हो, लिमिटेड.
आणि कारण शरीर बघितलं तर शरीर त्या ताकदीचे नसतात, जे म्हणजे आपण म्हणू सडपातळ एक आपले थोड्या म्हणजे आपल्या जे इकडचे बैल पळतात त्यांच्या एवढं शरीर नसतंच.
नाही, शरीर आपल्या इकडच्या आणि आपण म्हणतो ना थोडक्यात फिटनेस बैलाचा, तर आपली जशी दिसतात तशी तिकडे दिसत नाही, पण पळ भरपूर आहे बैलांना. म्हणजे ह्याच्यावर ना तरी अनुभव, बाकीचं माहिती नाही, पण ह्याच्यावर ना आम्ही स्वतः पहिल्या वेळेस म्हटलो होतं, आम्ही पायऱ्या केला होता आपल्या घरच्या बैलाला, त्यावेळेस म्हटलं होतं बैल पळेल का.
बैलाला बघून तर कोणच म्हणू शकत नाही की बैल पळत.
बरं, पळाल का?
हां
बरं, आता त्याने एक चांगली कामगिरी केली. मग कसं काय म्हणजे आता मला सांगा की म्हणजे बैल तर आणला, सगळ्या गोष्टी आला, विकत आणलेला आहे का आपला करारा वगैरे आहे?
हां, अजून व्यवहार झाले ना, कराराचं बोलणं चालू आहे, पण झाले नाही. एक मैत्री खातर आपला स्वभाव आवडला पोरांचं आणि त्यांनी राहिले आपल्याकडे एक 4-5 दिवस, 3-4 वेळा आले ते, त्यांना आवडलं ते बैल ठेवून गेले.
बैल कुठल्या प्रकार शंकरपटात पळतो? आता 3 फेरायला पळता आता पळ नाही
शंकरपट
पहिला शंकर
तो पळाला की, पण मग घाटात वगैरे तिकडे पळवत ना पुण्यात?
नाही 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 नाही.
पाचवंच मैदान आहे आपलं.
बर
त्याचं पहिलं मैदान पुसेगाव, आपल्या घरची म्हणजे घरचा शंभू आहे, त्यामध्ये फक्त गट काढला, सीमेला मार खाल्ला होता तिथं.
बर, जाता जाता बैलाची ओळख सांगा, बैल कुठला?
छत्रपती संभाजीनगर,
हा, ही इथं कुठं असतो?
डोणजे सिंहगड.
बरं, कुणाकडे असतो? मालकाचं नाव सांगा.
मालक म्हणजे आम्ही वैयक्तिक कोणाचं नाव सांगत नाही, आमची पोर आहेत 15 एक जण, Shambhu dollar fans club Donje म्हणून आमचा ग्रुप डॉलर.
तुमचा ग्रुप असेल. 100 डॉलर असं का नाव ठेवते डॉलर?
शंभू आमच्याकडे पहिल्यापासून एक बैल होता, मोठा शंभू होता, त्यानंतर एक छोटा आला आणि त्यानंतर आमची एक नवीन खरेदी आली, त्याचं पण नाव योगायोगाने शंभूच निघालं. आणि हे नाव आमचं 3 वर्षापासून आहे, शंभू डॉलर. एक छोटा घेतला होता आम्ही, त्याचं नाव डॉलर ठेवलं होतं. आज पाहिला तो इथं बारामतीत आमच्या मामांकडेच असतो डॉलर. तो
जाता जाता प्रेक्षकांना सांगितलं 100 डॉलर यांचा बैल, बैलाचं नाव पुन्हा एकदा सांगा.
बैलाचं नाव बुलेट आहे, बुलेट राहुल्या.
बुलेट आहे. बुलेट आणि राहुल्या यांनी एका चांगल्या पद्धतीनं पळ दाखवला आणि प्रेक्षकांच्या मनात घर केलं. तर मित्रांनो बघा ही नवीन बैल. तर कटफळच्या मैदानात नवीन चेहरा सांगा, चेहऱ्याची ओळख सांगा.
हा बेलवाडीचा बैल आहे. माझं नाव नितीन अंकुश सोनवणे, राहणार बेलवाडी.
हा,
हा भोल्या बैल बेलवाडीचा आहे.
बरं, घरचा आहे.
नाही, विकत आणला होता मी. त्यांचं गौरव क्षीरसागर हे संसरचे मूळचे राहणार आहे, पण त्यांचा गोटा मसोबाच्या वाड्यात आहे. त्यांच्या गायचा खोंड आणला होता, 24,000 आणलेला होता मी.
बरं, किती जाते आता?
आत्ता सायदा ते.
होय, ह्याच्या अगोदर कुठं कुठं पारितोषिक किती?
याच्या अगोदर मी 5 मैदानामध्ये शेमेला राहिलेलो आहे, पण 2 नंबर उतरलेलो आहे.
हां, बर,
शेमेला 5 मैदानामध्ये 2 नंबर उतरलेलो आहे. त्याचं शेमेतलं शेवटचं मैदान म्हणजे पुरंदर केसरीचं, पुरंदर केसरीत गेला 24 मधलं मैदान. डाव्या साईडला राजवीर पळा होता, रणजित निंबाळकर राजवीर, आणि उजव्या खांद्यावरती हा पहिल्यांदाच घातला होता.
हां,
गटाला गाडी मीच हाणली होती, ड्रायव्हर बसला नव्हता गाडीवर.
तुम्ही ड्रायव्हर?
मी ड्रायव्हर नाही, मी फेरायला बसतो, पण गटाला बी गाडी मीच हाणली होती आणि गाडी बसली होती.
हां,
आणि शेमेला बी गाडी मीच हाणली, 2 नंबर उतरली होती, 4x4 Gaja लागला होता त्यावेळेस.
उजवीनं पळतो, डावीनं पळतो?
डावीनं पळतो फिट, पण म्हणजे वेळ आली तर मी उजवीने घालतो त्याला.
बरं, दोन्ही कधी पब्लिक.
हां.
फिट डावी. बर, पुन्हा एकदा प्रेक्षकांना सांगा बैलाचं नाव, तुमचं नाव.
नितीन अंकुश सोनवणे, राहणार बेलवाडी, बैलाचं नाव बोल्या 9009.
बर, कुठे आलं नक्की गाव तुमचं बेलवाडी?
हे गाव भवानीनगर, बारामती इंदापूर रोडवरती भवानीनगर कारखान्याच्या आणि जंक्शनच्या मध्ये.
हां, चालेल चालेल, all the best.
Thank you. हा ना, पायात फ्रॅक्चर झालता बैल.
काय म्हणताय?
21 जानेवारी 2024ला मलठणच्या मैदानामध्ये पळता पळता बैल पायात फ्रॅक्चर झालता, डाव्या पायात पुढच्या. त्याच्यानंतर बैल बरोबर आज 10 महिने अख्खा बसून होता घरी बैल.
मग त्याच्यानंतर आज पहिलं मैदान.
त्याच्यानंतर आज चौथं पाचवं मैदान आहे. गटप्या मसूरच्या केसर, मसूरला मैदान झालं का, नागोबा केसरी, नागोबा केसरी मसूरचं मैदान झालं, त्या टाइमला गटात पास झालती गाडी.
चालेल, जास्त वेळ घेत नाही, तुम्हाला शुभेच्छा, त्यांना पळायला जायचे. मित्रांनो, अजून एक कटफळच्या मैदानात एक बैल गुलाल पात्र झालेला आहे. नवीन चेहरा, चेहऱ्याची ओळख सांगा.
बैलाचं नाव आहे चिंग्या. मी राहुल राजू बालेकर, मुक्काम पोस्ट खालुंब्रे, तालुका खेड, पुणे जिल्ह्यातला बैल आहे हा.
बरं, बैल कुठं असतो हा?
हा बैल हा खालुंब्र्यामध्ये असतो, खेड तालुका.
बरं, म्हणजे पण तुम्ही तिकडं का पळवत नाही घाटात?
पळवतो आम्ही, सगळीकडे पळतो, बिनजोड, सेकंद काटा, सगळीकडे बैल पळवतो आम्ही.
घाटात बिनजोड आणि ते आता चकडीत.
आता इथं मैदानात तिन्हीकडं.
होय, पण अडचण येत असेल ना, कारण बैलाला ॲडजस्ट व्हायला, कारण कसं आहे घाटात वेगळी शर्यत प्रकार आहे, हिथं वेगळे आहे.
हा, तसं काही नाही त्याला, म्हणजे सेकंदाला सुद्धा किती पब्लिक अंगावर असू द्या, पब्लिकला पण पळतो तो. आणि घोड्याबरोबर पळालेला बैल आहे मुळात म्हणजे हा, त्यामुळे त्याला पब्लिकचं काय वाटत नाही.
किती दाते
आता दात लावलेले त्यांनी सगळे, वय कमी आहे, फक्त घोड्यासोबत पळल्यामुळे दात लवकर लावलेत.
बैल? हिथं कुठं असतो का तिकडे खेडला तर?
नाही, खेड आमच्या खालुमऱ्यातच असतो.
बर, पैरा कोण होता याच्याबरोबर?
पैरा हे होता फायर बुलढाणा.
बर, तिकडं तर अजून एक बैल, कारण मी आत्ता मुलाखती घेतोय, पूर्ण विदर्भ मराठवाडा या ठिकाणी बैलगाडी शर्यत मोठी होती आणि तिकडचे जादा बैल आहेत.
हा,
बर, मग आता कशा पद्धतीनं ह्याचं घाटात राहिलेलं आहे करिअर?
घाटामध्ये एक नंबरमध्येच पळतोय सध्या तो आता. एक नंबर म्हणजे नंबरमध्येच पळतोय घाटामध्ये.
तीन फेऱ्याकडे येण्याचा निर्णय का घेतला?
नाही, तीन फेऱ्याचा आम्हाला पहिल्यापासून आवड आहे. आमचा शिट्टी म्हणून बैल होता, तो आम्ही चार बैलामध्ये घेतला होता. तर तो चार बैलामध्ये लॉकडाऊन असल्यामुळे आम्ही त्याला छकडीला आणला, तर आम्हाला ती छकडीची आवड निर्माण झाली. त्यामुळे आम्हाला तीन फेऱ्याचं मैदान आवडायला लागलं पहिल्या त्या शिट्टीपासनं.
उजवीनं पळतो, डावीनं पळतो?
उजवी डावीनं पळतो, पण जास्त करून तो फिट उजवीनीच पळतोय पब्लिकनी. डावीने आम्ही फक्त सेकंदाला आणतो त्याला.
पुन्हा एकदा तुमची ओळख आणि बैलाचं नाव सांगा.
मी राहुल राजू बालेकर, मुक्काम पोस्ट खालुंब्रे, तालुका खेड, जिल्हा पुणे. आणि बैलाचं नाव आहे चिंग्या.
चिंग्याबरोबर कोण पळालं?
चिंग्याबरोबर फायर पळाला.
ठीक आहे, फायरची माहिती घेऊया. मित्रांनो, अजून एक नवीन बैल, सांगा बैलाची ओळख.
बैल हा बुलढाण्याचा प्रॉपर फायर म्हणून. आज पहिलंच मैदान इकडं.
पहिलं इकडचंच?
नाही, इकडं पहिलंच मैदान आजचं.
हा, मग तेच ना, इकडं पहिल्यांदाच आलो होतो.
हां हां, पहिल्यांदा.
बुलढाण्यात कुठल्या प्रकारात पळतो? शंकरपट.
शंकरपट एकच, शंकरपटालाच.
शंकरपटात काय कारकीर्द राहिलेलं आहे?
आतापर्यंत ज्या प्रत्येक मैदानात गुलालात राहायला बैल.
बर, इथं पहिल्यांदाच गुलाल.
हां, पहिल्यांदाच पहिल्यांदाच गुलाल, पहिल्याच मैदान.
बरं, हे जी ओळख सांगा नक्की, हा किती दाती बैल आहे काय?
दाती आता चौथा चार दात व्हायला लागलाय.
हां,
हां, आदातपणापासून आपण म्हणजे आमच्या गावापाशीच घेतलेला आहे, आदात वासरू होता.
नाव काय?
फायर म्हणून.
फायर आहे.
हां,
बरं, मग आता तिकडेही पळत होता, इकडं पहिल्या मैदानात फक्त पळवण्यासाठी आणला, बरोबर? बघायचं होतं तुम्हाला, काय फरक जाणवला तिकडचं शंकरपटात आणि ह्याचं ह्या बैलाचं?
हे आमचे म्हणजे सोनगावला मदने साहेब म्हणून आहेत आमचे जोडीदार, ते गावाकडे आले आमच्या आणि मग ते म्हणे मला न्यायचं आहे वासरू वरती पळायला. मग ते आले, मी त्यांना वासरू भरून दिलं त्यांच्या नावावर पळायला. आता वासरू इकडंच पळणार, खाली पळणार नाही. हा, आता इकडंच पळणार त्यांच्या नावावर.
तिकडे पळणार. किती दाते ही?
चार दाती आहे आता सध्या.
4 दाते.
हा, दोन्ही कान कडं ना.
कुठल्या खानशीनं पळत? कडनं पळत बाहेरून.
हा, दोन्ही कान. हा, बाहेर.
बरं, पुन्हा एकदा नंदीची ओळख सांगा आणि कुठला आहे ते सांगा.
हा प्रॉपर बुलढाणा सिंदखेड राजा म्हणून आहे बुलढाण्यात, आणि हा फायर बैल आहे.
हां, तुमचं नाव काय?
ओंकार खेडकर.
चालेल चालेल, ऑल the best. तर मित्रांनो, अजून एक गुलाल पात्र बैल, बैलाची ओळख सांगा.
बैल हो RK Gaund साहेब लखन यांचा <clears throat> Lakhan आहे.
हां,
RK Gaund साहेब बारामती यांचा लखन.
कुठं आलं ते?
कटपैशाचा इथं गोठा आहे त्याचा.
हो होय.
हा, बैलाचं नाव लखन.
बैलाचं नाव काय? लखन.
हा,
बर, आता हा किती दाती बैल?
चौसा आहे.
चौसा आहे.
हा,
ह्याच्या अगोदर कुठं कुठं राहिलाय गुलाबात?
ह्याच्या आधी बी लय जागा राहिला आहे, पाच सहा जागा राहिला ह्याच्यात.
पण मोठ्या मैदानात
मोठ्या मैदानात पहिल्यांदाच.
राहिलाय.
हा,
बर, कुठं असतो बैल हा?
बैल इथं असतो कटपळला, गोट्या वाजतो. हा, गोट्या वाजतो, गाडी खेळला गोट्यावर.
कटपडलाच असतो ना? तुम्ही स्वतः जाकी म्हणून बी चांगलं स्पीड लागलं ना गाडीला?
हा.
बोला आणि लखन हे पहिल्यांदाच मोठ्या मैदानात राहिले. चालेल, ऑल the best तुम्हाला. मित्रांनो, अजून एक नवीन नंदी गुलाल पात्र झालेला. नंदीचं नाव सांगा.
संग्राम.
कुठला संग्राम आहे?
शिरोडे संग्राम.
हा, शिरसस्तीचा, शिरवडेचा.
शिरोडे संग्राम. शिरवडे. शिरवडे.
बर, आता कशा पद्धतीनं हा म्हणजे वय काय, कशा पद्धतीने ह्याचा?
दुसरा आहे अजून.
दुसराच आहे. बरं, ह्याच्या अगोदर कुठल्या कुठल्या मैदानात यश मिळवलेलं आहे? हां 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 हां, हो का, 2 नंबर केलेला आहे. बरं, आणि आज मोठ्या मैदानात गुलाल पात्र.
बोला की हो.
कोणावर पळाला? कबाली बरोबर पळाला. बरं, आणि बैल कुठं असतो हा?
शिरवडे. शिरवडे.
शिरवड्यात. बरं, बैलाचं नाव सांगा एकदा.
संग्राम.
संग्राम, शिरवड्याचा संग्राम. ठीक आहे, ऑल the best. अजून एक गुलाल पात्र बैल झालेला आहे आणि नवीन बैल आहे, नवीन चेहरा. सांगा चेहऱ्याची ओळख.
ही पाडेगावचा पैलवान आहे, पवारवाडीत असतो बैल.
कुठं असतो बैल हा?
बापू गायकवाड, पवारवाडी.
पवारवाडी कुठं आली?
आसू पवारवाडी, फलटण तालुका.
बर, आणि याच्या अगोदर कुठं कुठं गुलालात राहिलेलं आहे?
तर बऱ्याच मोरगाव, अजून इकडं वर बऱ्याच 2-4 मैदानात राहिला बैल.
हा, दाताला कसं आहे?
नाही, जुळलाय आता, आत्ता जुळलाय.
अभिषेक लकडे पाडेगाव यांचा टायगर आहे हा.
बरं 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 बरं, होय. आत्ता सांगा बैलाचं नाव सांगा.
हे टायगर.
टायगर.
टायगर. आणि यवतकरांचा शंभू. शंभूची मुलाखत घेतलेली आहे. पण मित्रांनो, नवीन मैदानात हा चेहरा, चेहऱ्याची ओळख सांगा आणि तुमचं नाव सांगा.
ही पाडेगावचा टायगर.
हा,
माझं नाव अक्षय पवार, वडाचीवाडी.
तुमच्याकडेच असतो.
हो, आपले जोडीदार दोघाचा.
बरं बरं, चालेल चालेल चालेल. तर मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता प्रामुख्याने नवीन चेहरे बघू शकता आणि गुलालात राहिलेले. बैलगाड्याची परंपरा मोठी आहे, पण त्यात काय काय नवीन चेहरे उमटत असतात. तर या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या नवीन चेहऱ्याची सुरुवात झालेली आहे. तर शुभेच्छा आहेत त्यांना पुढच्या प्रवासाला. तर हे काय काय चेहरे होते कटफळ मैदानात. कटफळ मैदान 2025 साली जे मैदान बारामतीत जे झालं त्याला आपण म्हणू हे सर्व नंदी पात्र झालेत, गुलाल पात्र झालेत. धन्यवाद.